नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे, ही थोबाडीत कंगनाच्या का आणखी कोणाच्या? मित्रहो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा तिसरा कार्यकाल सुरू झाला आहे. सर्व मंत्र्यांना पहिल्या 100 दिवसात काय करायचं ती उद्दिष्ट स्पष्टपणे सांगण्यात आली आहेत आणि त्याप्रमाणे कामाला सुरुवातही झाली आहे. पहिल्या दोन कार्यकालांपेक्षा तिसरा कार्यकाल अधिक महत्त्वाकांक्षी आहे. फार मोठी उद्दिष्ट भारत विकसित राष्ट्र म्हणून पुढे येण्याच्या दृष्टीनं ही उद्दिष्ट ठेवण्यात आलेली आहेत. पण ही वाटचाल आपल्याला वाटते तितकी साधी सोपी अशी असणार नाही. अडचणी तर असतातच, पण अडचणींना मोदी घाबरत नाहीत. अडचणी आता कोणत्या येणार आहेत, तर भारतातील ज्यांना मोदी नको आहेत असे भारतातील आणि भारताबाहेरील जे पक्ष आहेत, ज्या संघटना आहेत, जी माणसं आहेत, ज्या टोळ्या आहेत, ती माणसं भारतामध्ये अराजक निर्माण करण्याचा फार मोठा प्रयत्न पद्धतशीर, योजनाबद्ध, समयानुसार असा तो करणार आहेत. याच्यावरून कशावरून मी असं म्हणतो, तर त्याचं एक छोटंसं उदाहरण आपण पाहू. अभिनेत्री कंगना रनावत, आता ती हिमाचल प्रदेशातून मंडीमधून लोकसभेवर निवडूनसुद्धा गेलेली आहे. काही दिवसापूर्वी ती चंदीगड विमानतळावर उतरली तेव्हा तिथल्या औद्योगिक सुरक्षा सेना पथकातल्या एका महिला कॉन्स्टेबलनं, हवालदारानं, तिचं नाव आहे सुखविंदर सिंग कौर, तिनं तिच्या थोबाडीत मारले. काहीही कारण निमित्त नसताना. हा इतका गंभीर प्रकार आहे, याच्याविषयी जे पुरोगामी म्हणवतात स्वतःला असे विचारवंत गप्प आहेत, त्यांची प्रतिक्रिया कुठेही आलेली नाही. तेव्हा हा प्रकार काय आहे तो आपण नक्की नीट समजून घेऊ. प्रथम काय आहे पहा की कंगना रनावतचा गुन्हा काय आहे, तर गुन्हा काही नाही आहे. काही महिन्यापूर्वी दिल्लीमध्ये, दिल्लीच्या सीमेवर, हरियाणा राज्यात वगैरे शेतकऱ्यांचं आंदोलन चालू होतं. त्याला कंगना रनावत कुठेतरी असं म्हणाली की हे शेतकऱ्यांचं आंदोलन खरं नाही आहे, हे मोदींना विरोध करण्यासाठी हे भाडोत्री लोक आणलेले आहेत, दिवसाला 100 रुपये या दरानं, एवढंच ती म्हणाली.
एवढंच ती म्हणाली. म्हणजे ही टीका टिप्पणी साधी आहे, दुर्लक्ष करण्याजोगी आहे असं मला मुळीच म्हणायचं नाही. सुखविंदर सिंग कौर जिने थोबाडीत मारली, तिचं म्हणणं की तिची आई, तिचे वडील, तिचे नातेवाईक त्या आंदोलनात सहभागी झाले होते आणि ते काही भाडोत्री नाही आहेत, ते मनापासून त्या आंदोलनात सहभागी झाले होते. आणि कंगना रणावत असं म्हणाली, तो राग मी काढला, मी ठरवलं होतं मनात की ही भेटेल तेव्हा मारीन थोबाडीत. कंगना रणावतने मत व्यक्त केलंय आणि ते काही महिन्यापूर्वी मत व्यक्त केलंय. ते मत जर सुखविंदर सिंगला पसंत नसेल तर त्याचा निषेध करण्याचे अनेक मार्ग तिच्याकडे उपलब्ध आहेत. पहिला अगदी सोपा मार्ग म्हणजे तिने कंगना रणावतला एक पत्र लिहिणं की तुम्ही म्हणता तुम्हाला काय अनुभव आणि तुमच्याकडे काय पुरावे आहेत माहीत नाही, पण माझे आईवडील त्यातले नाही, तेव्हा तुम्ही कृपा करून अशी विधानं करू नका, त्यामुळे विनाकारण निरपराध माणसं दुखवली जातात, त्यांच्या चारित्र्यावर विनाकारण संशय घेतला जातो, असं तिला म्हणता आलं असतं. आणि जर तिने तसं पत्र लिहिलं असतं तर कंगना रणावतनी तिला उत्तर पाठवून तुमचे आईवडील तसे नसतील तर मी तुमची क्षमा मागते असं म्हटलं असतं आणि वाद तिथे मिटला असता. तेव्हा गुन्हा आणि दुसरं म्हणजे सुखविंदर सिंग ज्यांच्यावर विश्वास ठेवते असे लोकसभेतले जे खासदार आहेत त्यांना लोकसभेत हा मुद्दा उपस्थित करता आला असता, चर्चा करता आली असती. आणि सुखविंदर सिंगला जे हवं होतं की कंगना रणावतने आपलं विधान मागे घेणं, त्याबद्दल भारत सरकारनं क्षमायाचना करणं वगैरे, ते करून घेण्याचे अनेक मार्ग लोकशाही पद्धतीतले, संसदीय पद्धतीतले अनेक मार्ग उपलब्ध होते, ते तिने केले नाहीत. तिने काय केलं, तिने कंगना रणावतच्या थोबाडीत मारले. आता ती कॉन्स्टेबल आहे, ती हवालदार आहे औद्योगिक सुरक्षा सेना पथकातील. तिचं काम काय आहे की जर औद्योगिक सुरक्षा सेना पथकाचं काम करत असताना तिला जर कुठे गैरप्रकार आढळले तर त्या माणसाची मानगूट पकडून त्याला न्यायालयासमोर उभं करणं हे तिचं काम आहे. वरिष्ठांसमोर उभं करणं, मग वरिष्ठ तिला न्यायालयासमोर त्या आरोपीला शिक्षा करणं हे काम न्यायालयाचं आहे, शिक्षा करणं हे काम सुखविंदर सिंगचं नाही आहे. तेव्हा इथे तिने काय केलं, न्यायालयाचे अधिकार आपल्या हातात घेतले, त्याविषयी तिला निलंबित करण्यात आलंय आणि तिच्याविषयीचा खटला अभियोग चालू राहील, हे अगदी खरं आहे. पण तिने दुसऱ्या एका घटनादत्त अशा संस्थेचे म्हणजे न्यायसंस्थेचे अधिकार आपल्याकडे घेतले. कंगना रनौतला शिक्षा मीच करणार, मीच ठरवणार ती आरोपी आहे, मीच ठरवणार ती गुन्हेगार आहे आणि मीच तिला शिक्षा करणार, अशी भूमिका तिने घेतली आहे. या भूमिकेचा जर निषेध झाला नाही, जो अजून झालेला नाही आहे, तर मग प्रत्येकाला आपलं मत त्याच्या विरुद्ध जो कोणी बोलेल त्याला शिक्षा करण्याचा अधिकार प्राप्त होतो. तो एक परिपाठ होईल, ती एक प्रथा पडेल आणि मग हिंसाचाराला वळण मिळेल. तर कंगना रनावतच्या थोबाडीत मारणाऱ्या सुखविंदर सिंगला हेच हवंय का? तिला अराजक हवंय का? तिचा न्यायसंस्थेवर विश्वास नाही आहे का? ती न्यायसंस्थेपर्यंत जाऊच इच्छित नाही का? तीच ठरवणारे आरोपी कोण आणि तीच ठरवणारे शिक्षा काय द्यायची? हा अत्यंत गंभीर असा अराजकाकडे नेणारा असा हा प्रकार आहे आणि त्याचा निषेध सगळ्यांनी करायला पाहिजे. पण विचारवंत गप्प आहेत, त्यांना असे प्रकार व्हायला हवे. तर असे प्रकार अनेक होऊ शकतात. मग ते पाकिस्तानच्या सीमेवरून आता जम्मू आणि काश्मीरमध्ये भाविकांवर जो पाकिस्तानकडून हल्ला झाला आहे त्याचा सार्वत्रिक निषेध देशाच्या चारही कोपऱ्यातून त्याचा सार्वत्रिक निषेध व्हायला हवा. तिथे देखील विरोधक हात आखडता घेत आहेत. विरोधकांच्या आत्ता घोषणा काय आहेत की जर प्रियांका गांधी वाराणसीतून उभी राहिली असती तर मोदींचा पराभव शक्य झाला असता. म्हणजे अजूनही त्या निवडणुकीच्या वातावरणातून काँग्रेस पक्ष बाहेर पडायला तयार नाही. आता पुढची वाटचाल ही विकासाची वाटचाल आहे. निवडणुकीची प्रतिस्पर्ध्याला नामोहरम करण्याची तो काळ आता संपला. आता दोघांनी हातात हात घालून आणि सरकारचे दोष काढायला काही प्रत्यवाय नाही, पण विकासाची वाटचाल आता सुरू झाली पाहिजे, लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे. तसे न करता लोकांच्या समस्या वाढतील. मग आता यापुढे अनेक प्रकार आगी लागतील, संप होतील, आमच्या मागण्या जो कोणी मान्य करणार नाही त्यांचे उमेदवार आम्ही नाव घेऊन पाडू अशा घोषणा होतील. आरक्षणाचा मुद्दा पेटू शकतो. आता आपल्याला शांतपणे पुढची 5 वर्ष विकासाच्या दृष्टीनं वाटचाल करायची की नाही हा मुद्दा आहे. आता हे कशामुळे होतं आपण तो विचार करू. काय आहे की राहुल गांधी हा यांचा नेता आहे. राहुल गांधी हा विरोधी पक्षाचा पंतप्रधानकीचा उमेदवार आहे. काँग्रेसनं त्याला पंतप्रधान म्हणून, नेता म्हणून निवडलेला आहे. राहुल गांधी हे तुम्हाला आठवत असेल, लोकसभेमध्ये फ्लोअर क्रॉसिंग करून मोदींना भेटायला गेले. ते विरोधी पक्षात बसलेले होते. फ्लोअर क्रॉसिंग करून सभागृह चालू असताना या बाकावरचे लोक समोरच्या बाकावरच्या लोकांकडे जाऊ शकत नाही, ते निषिद्ध आहे, तो भंग आहे नियमांचा. पण राहुलनी ते केलं, कारण आपल्याला कोण, आणि त्याला सुमित्रा महाजन होत्या सभापती, आपल्याला कोणतेच नियम लागू नाहीत असं तो मानतोय. मनमोहन सिंग पंतप्रधान असताना त्यांनी केलेला एक कायदा, एक निर्बंध किंवा अध्यादेश मला वाटतं, त्याच्या प्रती संसदेमध्ये यांनी फाडून टाकल्या होत्या. त्या राहुल गांधींना कोणतेही नियम नको आहेत, संसदीय पद्धती नको आहेत. त्यांनी या निवडणुकीमध्ये मोदी जर बहुमत मिळालं, 400च्या पुढे गेले तर घटना ते तोडून टाकतील, तोडमोड करतील, घटना मानणार नाही. त्यांना संसदीय पद्धती नको आहे, हुकुमशाहीकडे त्यांना जायचं आहे. प्रत्यक्षात हुकुमशाहीकडे वाटचाल ही काँग्रेस पक्षाची ती मानसिक धारणा आहे, तो स्वभाव आहे. ते हुकुमशाहीकडे आम्ही म्हणू तेच करू, आमचंच घराणं, पण केवळ नेहरू घराण्याला या देशावर राज्य करण्याचा अधिकार आहे अशी त्यांची भूमिका आहे. आणि ही या भूमिकेतून हे सगळं पुढे निर्माण होतं आहे. तर त्यावेळेला विचारवंतांनी आत्ता मोदी भाजप हा विषय महत्त्वाचा नाही, देशातली लोकशाही, देशातली सुव्यवस्था, देशातलं शांततामय सहजीवन हे महत्त्वाचं आहे. ते लक्षात घेऊन, एक लक्षात घ्या, मी नेहमी एक मुद्दा मांडत असतो की देशाचा स्वातंत्र्य लढा आणि त्या स्वातंत्र्य लढ्याची परिणती फाळणीत होणं हा लोकशाही मूल्यांचाच मुळी विश्वासघात आहे. बहुसंख्याक लोकांना विश्वासात न घेता काँग्रेसच्या त्यावेळच्या नेत्यांनी आपल्याला राजकीय सोयीच्या दृष्टीनं, मतपेढीच्या दृष्टीनं मुसलमानांना जे हवंय ते देऊन टाकलं.
पाकिस्तानची भूमी ही काँग्रेसची खाजगी प्रॉपर्टी नाही, ती संपूर्ण देशाची प्रॉपर्टी आहे, मालमत्ता आहे, संपदा आहे. ती देऊन टाकली त्यांनी, काश्मीर देऊन टाकला. तेव्हा आम्ही म्हणू त्याप्रमाणे राजकारण या देशाचं व्हायला हवं आहे. ही जी काँग्रेसची धारणा आहे तशी मोदींच्या कार्यकाळात होत नसल्यामुळे मला स्वतःला एक राजकीय निरीक्षक म्हणून जे पुढचं दिसतं आहे ते अराजकाला आमंत्रण देणाऱ्या हालचाली विरोधकांकडून होऊ शकतात आणि कंगना रनावतच्या थोबाडीत मारणं एका पोलीस कॉन्स्टेबलनं कंगना रनावतनं एक केलेलं काही महिन्यापूर्वीचं विधान पटलं नाही म्हणून हा कायदा हातात घेण्याचा, न्यायसंस्थेचे अधिकार आपल्या हातात घेण्याचा आणि आम्ही काही करू शकतो हे जगाला दाखवण्याचा औद्धत्याचा कळस असा त्यांनी गाठलेला आहे. यावर कृपा करून पक्षीय राजकारण न आणता हे देशावरचं संकट आहे हे लक्षात घेऊन विरोधी पक्षांनी, विचारवंतांनी, प्रसारमाध्यमांनी सगळ्यांनी याचा निषेध करायला पाहिजे असं मला सुचवावंसं वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.